एका बेवारस कारमधून आवाज आल्यानं एकच खळबळ माजलेली आहे. जळगाव रेल्वे स्थानक परिसरात ही घटना घडलेली आहे. बॉम्ब शोधक पथक सुद्धा दाखल झालेलं आहे आणि बॉम्ब शोधक पथकानं या घटनास्थळी तपासणी सुद्धा केली. कोणत्याही प्रकारचा धोका नसल्याचा तपासात निष्पन्न झालेला आहे. जळगाव रेल्वे स्थानकात परिसरात एका बेवारस कारमधून बीपचा आवाज येत होता आणि त्यानंतर इथे एकच भीतीचं वातावरण पसरलं. बॉम्ब शोधक पथकाला सुद्धा पाचारण करण्यात आलं, मात्र कोणत्याही प्रकारचा धोका नाहीये असं बॉम्ब शोधक पथकानं सांगितलंय.
तर तो जो आवाज येत होता त्या कारच्या मॅकॅनिझममध्ये काही डिफॉल्ट झाल्याने त्याचं इंडिकेशनचा प्रॉब्लेम होऊन त्या इंडिकेशनचं ते आवाज येत होता. संशय आल्याने बॉम्बशोधक पथकालाही बोलवलं होतं, कारण सद्यस्थितीचं जे परिस्थिती पाहता काही धोका होऊ नये नागरिकांच्या जीविताला वगैरे, त्या दृष्टीने बॉम्बशोधक पथकामार्फतही त्याची पाहणी करण्यात आलेली आहे. खात्री अंती त्यामध्ये अन्य काही आक्षेपार्ह नाही असं आढळून आलेलं आहे.
मी आता SPशी बोललो, तसं काही नाही आहे.
नागरिकांना काय आवाहन?
ते तसं घाबरण्याची गरज नाही आहे आणि जी वस्तू आहे ती तसं काही त्याच्यामध्ये शंकेसारखं काही आढळलेलं नाही आहे. तरी नागरिकांनी बिनधास्त राहावे आणि तरीसुद्धा काळजी घ्यावी.